टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
सचिन भैया.
हा बोलतोय.
सचिन भैया, अनिल केंद्रे बोलतोय,
अनिल केंद्रे,
परळी वैजनाथ.
परळी वैजनाथ. हां
हा, उमेश भाऊचा उमेश भाऊचा खास माणूस.
बर
आपले एका जणाकडे पैसे अडकलेत नागपूरमध्ये,
बर
पैसे देत नाही ते.
बर. का बरं देत नाही? काय विषय, कशाचे पैसे आहेत?
मग आता आपली गाडी भरली होती एका ट्रान्सपोर्टवाल्याकडून पंढरपूरसाठी चौदा टायर, आणि ते मला आता पाडवा बघा तीन महिने दोन महिने दोन अडीच महिने झाले पाडवा होऊन, पाडव्याच्या आधी भरली होती.
बर बर
ते टाकतो टाकतो म्हणते, मला चेक दिला होता, चेक बँकेमध्ये लावला होता काल, ते झाला बॉन्स, फोन उचलत नाही
बर बर.
आणि देतो देतोच म्हणतोय.
देतो देतोच म्हणतोय का?
हा,
किती आहे पैसे?
सोळा हजार एकशे साठ रुपये इथं
कुठली गाडी आपली?
आपले चौदा टायर आहे.
चौदा टायर.
हम्म.
हम्म. समोरचे व्यक्ती फक्त देतोच म्हणते का?
हा देतो. ते चेक दिला होता, मी नागपूरला जाऊन आणला चेक त्याच्याकडून, आणि ते बॉन्ड झाला चेक.
हं. हं. बंद पण झाला का?
हा, आणि कॉल नाही उचलत माझा.
बर. नाव काय त्या ट्रान्सपोर्टवाल्याचं?
Tirupati Ron rice,
Tirupati
Ron rice.
Ron rice.
हा,
हं. बर
ते तुम्ही एकदा बोलला तर लवकर आपले.
बर. नाही मग पैसे कधी कधीचा विषय?
हे आपले दोन महिने झाले पैसे देतोच म्हणते ते, गाडी भरून दोन महिने झाले त्याच्याकडे.
दोन महिने.
हा,
हं.
पाडव्याच्या आधी भरली होती गाडी, पण पाडवून दोन अडीच महिने झाले तरी पण पैसे देतो देतोच म्हणतोय.
देतोच म्हणतो.
हा, तीनदा जाऊन आलो त्याच्या ऑफिसला,
हां.
देतोच म्हणते देतोच. आणि समोरलं पा समोरलं पार्टीवाला म्हणते मी पैसे देऊन टाकलो म्हणतोय त्याला.
दुसरं का? हं.
हम्म.
आणखीन हा काही देत नाही,
आता हे हा काय देत नाही.
फक्त आश्वासन.
हा, फक्त देतो देतो म्हणून आशा दाखवतोय आपल्याला.
हं.
तुम्ही बोलला होता जरा फरक पडेल.
कधीचा विषय म्हणलो तुम्ही?
दोन महिन्याचा आहे.
दोन महिन्याचा. किती वेळ फेऱ्या मारला तिथे तुम्ही?
हा हा, हॅलो.
किती वेळ किती वेळ फेऱ्या मारला तिथे तुम्ही?
ती तीन तीन चक्रा मारल्या, तीन चक्रा.
हं.
हा
देतच नाही.
हा, देतच नाही.
हं, हं, हं. चुकीचं आहे ना.
मग ज्यावेळेस काम सो केलं त्या त्यावेळेस पैसे पैसे घ्यायचे ना.
हां, अहो आपल्याला काय वाटलं आता ते खाली कर खाली केल्या गाडी येईन ते मला हे पा पोच पाठवली, पुन्हा आम्ही ऑफिसला नेऊन दिली पोच, तरी पण पैसे देत नाही.
हं. हं.
हां
सगळे पाठपुरावा करून सुद्धा देत नाही.
हां, सगळं डॉक्युमेंट दिले माझ्या गाडीचे, सगळे डॉक्युमेंट दिले त्याला, सगळं केलं मी.
हां.
हां, तरी पण पैसे टाकत नाही.
त्या मालकाचं नाव काय ट्रान्सपोर्टवाल्याचं?
त्याचं नाव राजेश म्हणून आहे, राजेश.
पूर्ण नाव?
त्याचं नाव राजेश रामे म्हणून फिट केला नंबर मी.
फक्त राजेश?
हां, राजेशच केलं मी नंबर, तिरुपती रोड राईस केलं त्याचं ट्रान्सपोर्ट म्हणून.
ट्रान्सपोर्टवाले तिरुपती ट्रान्सपोर्ट
हां
आणि नाव राजेश.
हां, नंबर देऊ का?
हं.
अठ्ठ्याण्णव बावीस.
एक मिनिट एक मिनिट. तिरुपती ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट हे नाव का त्याचं?
हां, तिरुपती.
सांगा नंबर.
अठ्ठ्याण्णव बावीस बावीस
एक मिनिट. अठ्ठ्याण्णव
बावीस बावीस
बावीस बावीस
एकोणचाळीस
एकोणचाळीस
सत्तावीस.
सत्तावीस. डबल बावीस ना?
हां, अठ्ठ्याण्णव बावीस बावीस एकोणचाळीस सत्तावीस.
एक सत्तावीस. तुमचं नाव काय म्हणलो?
अनिल केंद्रे.
अनिल केंद्रे म्हणल्यावर ओळखेल ना? गाडी नंबर तुमचं?
हा, पस्तीस शहात्तर.
पस्तीस एम एच.
एम एच चौवेचाळीस यू पस्तीस शहात्तर.
अच्छा, अमोल केंद्रे तुमचं नाव का?
अनिल अनिल केंद्रे.
अनिल केंद्रे, तिरुपती ट्रान्सपोर्ट नाव.
हां हां.
बरं, आणि त्याचं नाव समोरच्या व्यक्तीचं?
ते त्याचं नाव राजेश येते असं टू कॉलला, पण आता खरं नाव काय की मी फक्त ट्रान्सपोर्टचं नाव केलं तिरुपती.
पेमेंट किती द्यायचं आपलं?
सोळा हजार एकशे साठ रुपये.
का बरं देत नाही त्यांना?
ते म्हणतं देतो म्हणतंय, पण देतोच म्हणते मला, मग फोन उचलीत नाही माझा.
काय चुकीचं काम तर झालं नाही ना?
नाही नाही काही त्याच्यात.
बरं ठीक आहे, चालू राहू दे, घेतो फोन. बरोबर.
त्यानं चेक दिला होता मला, बॉन्ड झाला त्यानं चेक.
बरं, राजेश शर्मा नाव दिसतोय.
हा, राजेश राजेश शर्मा.
अनिल केंद्रे का?
हां,
असल्या माणसाला काम करायचं, ज्यावेळेस काम करतो पेमेंट घ्यायचं आपलं आपलं.
आपली गाडी भरली होती आपण नवीन त्याच्याकडून.
हं, हं.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
उचलला की फोन?
फोनच उचलत नाही माझा, माझाही उचलत नाही, माझा तर ब्लॅकमध्ये टाकलाय.
कृपया नंतर प्रयत्न करा.
हं. किती दिवसाला फोन करताय तुम्ही त्याला?
त्याला रोजच फोन लावतो मी, रोजच.
हं.
फोनच उचलत नाही माझा.
फोनच उचलत नाही.
हां हां. आणि फोन दुसऱ्याच्या फोन फोन उच दुसऱ्याच्या फोन उचलला ना, उचलतंय ना, टाकतो ना म्हणते, टाकतो ना.
ब्लॉक नंबर ब्लॉक लिस्टून टाकतो का?
हां.
उचलून ब्लॉक लिस्टून टाकतो का?
हां.
असं का?
का नंबरमध्येच आहे पण दुसऱ्याच्या कॉल दुसरे.
आलं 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 त्याचा त्याचा फोन आला.
हां ठीक आहे, बोला.
हॅलो,
बोलो भैया.
राजेश शर्मा शर्मा बोलते का?
हाँ जी.
मराठी आती है?
हाँ.
मराठी आती है की नहीं तुम्हारे को?
हाँ, बोलो ना.
अच्छा, माझ्याकडे कंप्लेंट आली आहे. मी सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हाँ जी.
हां, तो अनिल केंद्रे यांच्या नावानं माझ्याकडे कंप्लेंट आली आहे. त्यांच्या काहीतरी पेमेंट देणार आहे म्हणते गाडीचं भाडा तुम्ही.
काय ते
हां,
काय ते बारा हजार.
तुम्हारे को मराठी बोलूँ क्या हिंदी बोलूँ?
हिंदी बोलिए ना. काय का पेमेंट देना था? कहाँ से बोल रहे हो?
अच्छा, मैं महाराष्ट्र से बात कर रहा हूँ. तुम कहाँ, नागपुर से बात कर रहे हो ना?
हाँ, नागपुर से बोल रहा हूँ.
अबे महाराष्ट्र के बाहर है फिर नागपुर पे क्या?
नहीं तो महाराज जी, काय का पेमेंट था? कौन से गाड़ी का है?
अच्छा, फिर महाराष्ट्र में कितने साल से रह रहे हो तुम?
देखो, कौन से गाड़ी का है, कहाँ का पेमेंट है, किस प्रकार का?
राजेश शर्मा जी, मैं क्या बात कर रहा हूँ, महाराष्ट्र में कितने साल से रह रहे हो?
हाँ, बोलो ना. काफी साल से. आपका पेमेंट कितने, कौन से एरिया का है, का है, मुंबई का है?
अच्छा, काफ़ी दिन से रह रहे हो, पर मराठी भी नहीं आती तुम्हारे को?
बोलिए ना, मैं इतनी अच्छे से बात कर सकता हूँ.
ठीक है, बीड डिस्ट्रिक्ट के बीड डिस्ट्रिक्ट का है मैटर है. अनिल केंद्रे, अनिल केंद्रे ब- बंदे का नाम है.
हाँ. हाँ जी.
हाँ, तो वो तुम्हारे पास सोलह हज़ार रुपये बाकी है उनका बिल है. तो प- दस बार तुम्हारे तुम्हारे पास दो बार आको गया उन्हें, तुम चेक भी दे चुके हो, चेक बाउंस भी हो चुका है तुम्हारा.
अब भाई साहब, क्या हो गया, जिसका मैंने माल भरा था ना, उसका लोहे का शॉर्टेज आया था तीन सौ करोड़. पार्टी ने मेरा एक लाख तीस हजार रुपये रोक के रखा.
अच्छा अच्छा
फिर भी मैंने उसको पैसे अपनी तरफ से चालीस पैंतालीस हजार रुपये दे दिया.
अच्छा
मैं नहीं दिया, ऐसी बात नहीं. अब सोलह हजार का चेक दिया, वो आ गया एकदम. मैं उसको बोला था कि पाँच छः तारीख पहले ही डाल दिया है, तो अभी दो चार दिन रुक जाओ, मैं आपका काम कर दूंगा, चिंता मत करो. एक मेरा होने के पोजीशन में है.
अच्छा, फिर आप दो महीने से पेमेंट ऐसे फिरा रहे करते उनको?
वो एक लाख का सौ हजार दिया, वो पार्टी मेरा बिल रोक दिया.
अच्छा
फिर भी मैंने अपनी तरफ से उसको पैंतालीस हजार रुपये डाला, अपने ओर से डाला.
अच्छा.
इसलिए अब बाकी का पैसा क्या थोड़ा सा बचा हुआ है, डाल दो थोड़ा सा पैसा, काय की चिंता करके आप दो चार दिन का बोल दो केंद्र साहब को.
हॅलो, एक मिनिट केंद्र साहेब, ऐका, तुम्ही काय बोलता ऐकलं का?
बोला ना. हां ऐका, किती दिवसात देणार विचारा ना त्यांना सर.
ये चार पाच चार पाच कितने, हेलो के राजेश शर्मा जी, कितने दिन में देंगे उनको पैसा तुम्हें?
दूसरे दिन में जाएगा वो, इसको फिर से डालने में बोलूंगा तब डाल देना.
कितने दिन के अंदर?
हाँ, तो तुरंत हो जाएगा, दो चार दिन में हो जाएगा काम.
दो चार दिन, दोन चार दिवसामध्ये होऊन जाईल म्हणतात.
हाँ, नहीं नहीं, अभी आपका मतलब आज गुरुवार है ना, आज अपने दिन में कर दूंगा केंद्र साहब.
ठीक आहे ठीक आहे.
वो ठीक है, कर दो, ये फिर बाद में मेरे पास कंप्लेंट नहीं आना चाहिए, दूसरी बार कंप्लेंट नहीं आना चाहिए मेरे पास.
हाँ, कर दूंगा, चिंता मत करो. नहीं नहीं.
हॅलो.
बोलो भैया.
राजेश शर्मा शर्मा बोलतोय का?
हाँ जी.
मराठी आती है?
हाँ.
मराठी आती है की नहीं तुम्हारे को?
हाँ, बोलो ना.
अच्छा, माझ्याकडे कंप्लेंट आली आहे. मी सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हाँ जी.
हां, तो अनिल केंद्रे अं, यांच्या नावानं माझ्याकडे कंप्लेंट आली आहे. त्यांच्या काहीतरी पेमेंट देणार आहे म्हणते भाऊ, गाडीचं भाडा तुम्ही.
काय ते?
हां.
काय ते बाळासाहेब?
तुम्हारे को मराठी एक बोलू क्या हिंदी बोलू?
हिंदी बोलिए ना. काय का पेमेंट लेना था? कहाँ से बोल रहे हैं आप ये बोले?
अच्छा, मैं महाराष्ट्र से बात कर रहा हूँ. तुम कहाँ, नागपुर से बात कर रहे हो ना?
हाँ, नागपुर से बोल रहा हूँ.
अबे महाराष्ट्र के बाहर है एक फिर नागपुर पे क्या?
नहीं तो महाराष्ट्र ये काय का पेमेंट का, कौन से गाड़ी का है?
अच्छा, फिर महाराष्ट्र में कितने साल से रह रहे हो तुम?
देखो, कौन से गाड़ी का है, कहाँ का पेमेंट है, किस प्रकार का पेमेंट?
राजेश शर्मा जी, मैं क्या बात कर रहा हूँ, महाराष्ट्र में कितने साल से रह रहे हो?
हाँ, बोलो ना, काफी साल से. आपका पेमेंट कितने, कौन से एरिया का है?
अच्छा, काफी दिन से रह रहे हो, पर मराठी भी नहीं आती तुम्हारे को?
पूना का है, बॉम्बे का है? बोलिए ना, मैं हिंदी अच्छे से बात कर सकता हूँ.
ठीक है, बीड डिस्ट्रिक्ट के बीड डिस्ट्रिक्ट का मैटर है. अनिल केंद्रे, अनिल केंद्रे ब- ये बंदे का नाम है.
हाँ. हाँ जी.
हाँ, तो तुम्हारे पास सोलह हजार रुपये बाकी है उनका बिल है, तो प- दस बार तुम्हारे तुम्हारे पास दो बार आ को गया उन्हें, तुम चेक भी दे चुके हैं, चेक बाउंस भी हो चुका है तुम्हारा.
अब देखो उसका क्या है, नहीं आके भाई साहब क्या हो गया, जिसका मैंने माल भरा था ना, उसका लोहे का शॉर्टेज आया था तीन सौ किलो. पार्टी ने मेरा एक लाख तीस हजार रुपये रोक के रखा.
अच्छा.
फिर भी मैंने उसको पैसे अपने तरफ से चालीस पैंतालीस हजार रुपये दे दिया मैंने.
अच्छा. अच्छा.
मैं नहीं दिया ऐसी बात नहीं. अब सोलह हजार का चेक दिया, वो आ गया एकदम से. मैं उसको बोला था कि पाँच छः तारीख को डालना करके, उन्होंने पहले ही डाल दिया इसे. तो अभी दो चार दिन रुक जाओ, मैं आपका काम कर दूंगा, मैं चिंता मत करो. एक मेरा होने के पोजीशन में है अभी.
अच्छा, फिर आप दो महीने से पेमेंट ऐसे फिरा रहे करते उनको?
नहीं, क्या करे, वो एक लाख पैंतीस हजार का उसका लोहे का शॉर्ट आ गया भैया, वो पार्टी मेरा बिल रोक दिया पूरा.
अच्छा.
फिर भी मैंने अपने तरफ से उसको पैंतालीस हजार रुपये डाला, मैंने अपने ओर से डाला मैंने.
अच्छा.
कि आप बाकी का बचा क्या, थोड़ा सा बचा हुआ है, डाल दूंगा थोड़े से पैसे, काय के लिए चिंता करते हैं आप. दो चार दिन का बोल दो केंद्र साहब को.
हॅलो, एक मिनिट केंद्र साहेब.
बोला ना.
ऐका, तुम्ही काय बोलता ऐकलं का?
हा, ऐका, किती दिवसात देणार विचारून दिला सर.
एक दो चार दिन रुक जाओ, दो चार दिन रुक जाओ,
ये चार पाच चार पीस कितने? हेलो राजेश शर्मा जी, कितने दिन में देंगे उनको पैसा तुम्हें?
दो चार दिन में जाएगा वो चेक को फिर से डालने मैं बोलूंगा तब डाल देना आप.
कितने दिन के अंदर?
बस तुरंत हो जाएगा, दो चार दिन में हो जाएगा काम आपका.
दो चार दिन, दोन चार दिवसामध्ये होऊन जाईल म्हणतात.
हाँ, यानी अगले हफ्ते समझ लो, आज गुरुवार है ना, अगले हफ्ते के इसमें कर दूंगा मैं केंद्र साहब
ठीक आहे, ठीक आहे.
हो, ठीक है, कर दो.
को.
फिर बाद में मेरे पास कंप्लेंट नहीं आना चाहिए, दूसरी बार कंप्लेंट नहीं आना चाहिए मेरे पास.
हाँ, कर दूंगा, चिंता मत करो. नहीं नहीं, हाँ जी.
तुम्हाला धन्यवाद.